कोची इथं आयोजित गिनीज विश्वविक्रम कार्यक्रमात सोलापूरच्या नटराज नृत्य संगीत विद्यालयाच्या तीन विद्यार्थिनींनी आपला वेगळा ठसा उमटवत सोलापूरच्या नावलौकिकात भर टाकली.
केरळ राज्यातील कोची इथं आयोजित करण्यात आलेल्या भरतनाट्यम मृदंगनादम विश्वविक्रम कार्यक्रमात सोलापुरातील नटराज नृत्य संगीत विद्यालयाच्या रितिका श्रीमल, प्रगती मोने, वर्षा मोने या तीन विद्यार्थिनींनी उत्कृष्ट भरतनाट्यम सादर केल्यामुळं त्यांच्या नृत्याची नोंद ही गिनीज विश्वविक्रमामध्ये करण्यात आली आहे. या विश्वविक्रमामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थिनींना गिनीज बुकच्या वतीनं प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. गेल्या 40 वर्षांपासून सोलापुरातील नटराज नृत्य संगीत विद्यालयाच्या माध्यमातून रघुनाथ गड्डम हे भारतीय संस्कृतीची जपणूक करण्यासाठी भरतनाट्यम शिकवण्याचं कार्य करत आहेत. त्यांच्याकडं सध्या 160 विद्यार्थिनी भरतनाट्यम शिकण्याचे धडे गिरवत आहेत. त्या सर्व विद्यार्थिनींमधून त्यांनी या तिन्ही विद्यार्थिनींना केरळ इथल्या कोचीमधील कार्यक्रमासाठी पाठवलं होतं. भरतनाट्यम या कार्यक्रमात 11,572 विद्यार्थिनींचा सहभाग होता. हा कार्यक्रम 8 मिनिटं सादर करण्यात आला. यामध्ये भरतनाट्यम गाण्यातून नृत्य सादर करून सर्व विद्यार्थिनींनी विश्वविक्रम नोंदवला. या कार्यक्रमात सहभागी सोलापूरच्या विद्यार्थिनींना भरतनाट्यम शिक्षक रघुनाथ गड्डम, मोनिका द्यावनपल्ली, लतिका बल्ला यांचं मार्गदर्शन लाभलं.